छगन भुजबळ यांचे आजचे सगळे नियोजित कार्यक्रम रद्द करण्यात आले. विशेष विमानानं भुजबळ Nashik हून Latur ला रवाना होणार आहेत. वागंदरी गावात भरत कराड यानं त्यांना आत्महत्या केलेली आहे आणि त्यामुळे आता कुटुंबियांची सांत्वनपर भेट हे भुजबळ घेणार आहेत. ओबीसी आरक्षण संपुष्टात येत असल्याच्या निषेधात भरत कराडनं आत्महत्या केली आणि त्या छगन भुजबळांसोबत राज्यातील काही ओबीसी नेते पदाधिकारी सुद्धा या सांत्वनपर भेटीसाठी उपस्थित राहणार आहेत.
जी काही आता ओबीसी आरक्षणाची चळवळ चालू आहे, जे काही आता सध्या नुकताच सरकारने GR काढला की ओबीसी जे काही हैदराबाद गॅजेट लागू करून जे काही इतर समाजाला आरक्षण देण्याचा जो काही घाट घातलेला आहे, याच्या संदर्भामध्ये तो सतत डिप्रेशनमध्ये होता. GR आलं तसं 8 दिवसापासून सतत सतत तो डिप्रेशनमध्ये होता आणि आपलं आरक्षण जातं काय, आपल्या आरक्षणाला धक्का लागतो काय आणि आपल्या आता लेकराबाळांनी काय करायचं अशी उद्विग्न भावनेतून तो मानसिकतेत होता. याचाच परिणाम होऊन त्यानं काल 5 वाजता मांजरा नदी डॅममध्ये उडी मारून स्वतःचा जीव संपविला. माझं एक सरकारला हे म्हणणं आहे की सरकार हे सर्व समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करून स्वतःची पोळी भाजून घेत आहे.
Latur जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील वांगदरी या गावामध्ये भरत कराड नावाच्या एका ओबीसी कार्यकर्त्यानं ओबीसीचं आरक्षण संपलं असं सांगत आत्महत्या केलेली आहे. त्यांच्या कुटुंबियांना त्यांचं सांत्वन करण्यासाठी मी जातो आहे.